विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 यामधील सातवा धडा आहाराची पौष्टिकता याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, काय करावे बरे? या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेली आहेत आणि त्या वाक्यानंतर आपल्याला त्यावर काय करता येईल ते लिहायचं आहे. बघूया काय माहिती दिलेली आहे. सुमेध आणि त्याची धाकटी बहीण मधुरा यांना पालेभाज्या आवडत नाहीत. ज्या दिवशी आई पालेभाजी करते त्या दिवशी ते जेवत नाहीत. आता यावर आपल्याला काय करता येईल ते उत्तरात लिहायचं आहे. पाहूया. सुमेध आणि मधुराला पालेभाजी आरोग्याला किती चांगली आहे हे पटवून द्यावे. पालेभाजी खाण्याने आपल्या रक्ताची वाढ होते, आपल्याला पौष्टिक अन्नपदार्थ मिळतात याची माहिती द्यावी, म्हणजे ते पालेभाजी खाऊ लागतील. प्रश्न आ आहे, जरा डोके चालवा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यापेक्षा भाजणीचे थालीपीठ पौष्टिक का असते? उत्तर पाहूया. भाजणीच्या थालीपीठात काही धान्य व डाळी यांचे भाजून मिश्रण तयार केलेले असते. नुसत्या ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाण्यापेक्षा निरनिराळी धान्य व डाळींच्या मिश्र पिठाचे थालीपीठ अन्नगुणांनी भरपूर व पौष्टिक असते. 2. भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोबऱ्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो की कमी होतो? उत्तर आहे, दाण्याच्या कुटात आणि खोबऱ्याच्या किसात उत्तम प्रकारची पोषणद्रव्ये असतात, त्यामुळे ते भाजीत मिसळल्याने पदार्थांचा पौष्टिकपणा वाढतो. 3. वरण भातावर लिंबू कशासाठी पिळतात? उत्तर आहे, लिंबाने जेवणात रुची येते, शिवाय लिंबू रसात जीवनसत्व हे पौष्टिक द्रव्य आहे, म्हणून वरण भातावर लिंबू पिळतात. चौथा प्रश्न आहे, शेतात पिकणाऱ्या कोणत्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते? उत्तर आहे, ऊसाच्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते.
प्रश्न ई आहे, माहिती मिळवा. दुधाला विरजण लावून दही कसे बनवतात किंवा मटकीला मोड कसे आणतात त्याची माहिती मिळवा. प्रत्यक्ष प्रयोग करून तुम्हाला जमते का ते पहा. उत्तर आहे, दुधाला विरजण लावून दही करण्याची कृती. 1. कोमट दुधात 1 चमचा दह्याचे विरजण टाकावे व चांगले मिसळावे. आणि 2. त्यानंतर दूध झाकून ठेवावे. 8 ते 10 तासांनंतर दुधाचे दही तयार झालेले असेल. यानंतर मटकीला मोड आणण्याची कृती पाहूया. 1. प्रथम मटकी स्वच्छ धुवून 5 ते 6 तास पाण्यात भिजवावी. 2. नंतर मटकीतील पाणी काढून टाकावे व मटकी एका सुती कपड्यात बांधावी. 3. 8 ते 10 तासानंतर मटकीला मोड येतील. यानंतर प्रश्न ई आहे, चित्रे काढा. जी फळे आपण सालासकट खातो अशा फळांची चित्रे काढा व रंगवा. या ठिकाणी आपण सफरचंद, पेरू व द्राक्षे यांची चित्रे दर्शवलेली आहेत. अशी चित्रे तुम्ही काढून ती रंगवण्याचा प्रयत्न करा. यानंतर प्रश्न ओ आहे, यादी करा. जी फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही अशा फळांची यादी करा. इथे आपण फळांची यादी केलेली आहे. त्यामध्ये पहिलं फळ आहे आंबा, त्यानंतर केळी, पपई, अननस, डाळिंब व फणस ही सर्व फळे आपण साल काढून खातो, त्यामुळे ह्या यादीमध्ये येतील. आणखीही काही फळांची नावे तुम्ही इथे लिहू शकता. यानंतर प्रश्न उ आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. इथे रिकाम्या जागी योग्य शब्द भरून आपण वाक्य लिहिलेली आहेत. पाहूया. पहिलं वाक्य आहे, फळांमध्ये साखर असल्याने फळे गोड लागतात. या ठिकाणी साखर हा शब्द रिकाम्या जागी आपण भरून लिहिलेला आहे. पुढे तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहेत. या ठिकाणी प्रमुख हा शब्द आपण रिकाम्या जागी भरून हे वाक्य लिहिलेलं आहे. पुढे 3 आहे, जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रुचिकलिका म्हणतात. या ठिकाणी रुचिकलिका हा शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. यानंतर प्रश्न ए आहे, कारणे सांगा. यातील पहिलं विधान आहे, अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी. आता याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. उत्तर पाहूया. अन्नपदार्थ जास्त वेळ शिजवण्याने अन्नाचे गुण कमी होतात, त्यातले पोषक घटक नष्ट होऊ शकतात, म्हणून अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी.
2, शरीर धडधाकट हवे. आता शरीर धडधाकट का हवं याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. पाहूया. आपल्या शरीराची सर्व कामे व्यवस्थित चालायला हवी असतील तर आपले शरीर धडधाकट असले पाहिजे. तसे नसल्यास आजारपण येते, काम करण्याची ताकद राहत नाही. 3, आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाऊ नयेत. याचं कारण द्यायचं आहे. उत्तर पाहूया. शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्न घटक निरनिराळ्या अन्नपदार्थात असतात. आपल्या शरीराच्या सर्व अन्नविषयक गरजा पूर्ण होण्यासाठी आपण सारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. आवडतात म्हणून तेच ते पदार्थ नेहमी खाल्ल्यास आपल्या शरीराचे पोषण व्यवस्थित होणार नाही. यानंतर प्रश्न ए आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला आहे, मोनिकाताईने जिभेची कोणती गंमत सांगितली? उत्तर आहे, एकाच जिभेने आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात, ही जिभेची गंमत मोनिकाताईने सांगितली. दुसरा प्रश्न आहे, फळे गोड असतात म्हणजे फळात फक्त साखरच असते का? उत्तर पाहूया. फळात साखर असतेच, पण त्याचबरोबर फळात निरनिराळे अन्न घटक देखील असतात. तिसरा प्रश्न आहे, आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते? उत्तर पाहूया. लिंबू, चिंच, टोमॅटो अशा अन्नपदार्थात आंबट घटक असतात. यानंतर प्रश्न ओ आहे, जोड्या लावा. इथे आपल्याला अ गट व ब गट दिलेला आहे आणि इथे अ गटामध्ये आपल्याला दूध, तीळ, ज्वारी व चिकू हे अन्नपदार्थ दिलेले आहेत आणि पुढे आपल्याला ब गटात त्यांना योग्य जोडी लावायची आहे. आपण योग्य जोडी त्या त्या अन्न घटकाच्या समोर लावलेली आहे. दूधला जोडी लागणार आहे लोणी, कारण दुधापासूनच आपल्याला लोणी मिळतं. यानंतर तीळ आहे, तिळाला तेल ही जोडी लागणार आहे, तिळापासून तेल मिळतं. यानंतर ज्वारी, ज्वारीला आपल्याला योग्य जोडी आहे पीठ, कारण ज्वारीचे आपण पीठ करतो आणि त्यानंतर त्याची भाकरी होते. यानंतर चिक्कू, चिक्कूला साखर ही जोडी लागणार आहे, कारण फळामध्ये साखर असते, चिक्कूमध्ये साखर असते, तेव्हा चिक्कूला साखर ही जोडी लागलेली आहे. या ठिकाणी पाठाचा स्वाध्याय आपला पूर्ण होत आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात हा स्वाध्याय लिहून काढा. धन्यवाद.